Sharad पवारांच्या जवळचे समजले जाणारे खासदार suniltatkare अजितदादा गटात सामील झाले. तटकरेंनी केलेल्या विश्वासघाताचा बदला घेण्यासाठी sharadpawar सज्ज झाल्याचा दावा ठाकरे गटाचे माजी खासदार अनंत गीतेंनी केलाय. पाहूयात एक रिपोर्ट.
sharadpawar घेणार विश्वासघाताचा बदला, तटकरेंना पाडण्याचा पवारांचा निर्धार. गीतेंच्या उमेदवारीसाठी पवार आग्रही. गेल्या वर्षी कुणालाही थांगपत्ता लागू न देता अजित पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये बंडखोरी केली आणि भर दुपारी राजभवनात जाऊन मंत्रिपदाची शपथ घेतली. अजितदादांच्या या बंडखोरीत suniltatkare त्यांच्या सोबत राहिले. sharadpawar यांच्या जवळचे समजले जाणारे तटकरे हे बंडात सामील झाले. पक्षातील काही नेत्यांनी फूस लावल्यामुळे अजित पवार यांनी बंडखोरी केल्याचा दावा केला जातोय. विशेष म्हणजे या प्रकरणी suniltatkare यांचं प्रामुख्यानं नाव घेतलं जात आहे. त्यामुळे तटकरेंचा पराभव करण्यासाठी sharadpawar सरसावलेत आणि त्यांनी स्वतःच उद्धव ठाकरेंकडे आपल्या उमेदवारीची शिफारस केल्याचा मोठा दावा ठाकरे गटाच्या अनंत गीते यांनी केलाय.
तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, यावेळच्या लोकसभेची माझी उमेदवारी मी मागायच्या अगोदर sharadpawar साहेबांनी उद्धव साहेबांकडे मागितले आहे की गीते मला रायगडला लोकसभेचा उमेदवार द्या. का तर त्या तटकरेने माझं घर फोडलंय, त्या तटकरेला मला इथं लढायचं आहे.
अनंत गीते यांच्या या दाव्यावर अजितदादा गटाच्या अमोल मिटकरी यांनी नेमकं काय उत्तर दिलं तेही बघूयात.
ज्या loksabha मतदारसंघावर ज्या पक्षाचं वर्चस्व आहे किंवा ज्या पक्षाचे तिथे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनाच तिथे संधी मिळाली पाहिजे, या मताचा मी आहे, या मताचा पक्ष आहे. रायगड loksabha मतदारसंघामध्ये सुरुवातपासून निर्विवादपणे प्रांताध्यक्ष suniltatkare साहेब यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळे आता जे काही वादविवाद किंवा वावळ्या उठतायत याच्यावर लवकरच महायुतीमध्ये एकत्र येऊन तोडगा काढला जाईल आणि ती जागा राष्ट्रवादीकडे राहील.
suniltatkare हे सध्या रायगडमधून राष्ट्रवादीचे लोकसभेचे खासदार आहेत. सध्या तटकरे अजित पवार गटात आहेत. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असे सलग दोन वेळा शिवसेनेकडून अनंत गीते रायगडमधून खासदार होते. ठाकरे गटाकडून अनंत गीतेंना रायगडमधून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे रायगडमध्ये गीते विरुद्ध तटकरे असा सामना होऊ शकतो.
पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी रायगड loksabha मतदारसंघातून माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे, जाहीर केलेली आहे. मला माझा प्रतिस्पर्धी कोण असेल याची विचार करण्याची आवश्यकता नाही आहे, किंबहुना तसा मी विचार अजिबात करत नाही आहे. माझा निर्धार एकच आहे, मला लढायचं आणि मला जिंकायचं आहे आणि त्यामुळे ही निवडणूक मी लढणार आहे आणि मी जिंकणार.
शिवसेनेच्या अंतर्गत दुफळीमुळे गेल्यावेळी अनंत गीतेंचा पराभव झाल्याचं बोललं जात आहे. पण यावेळी अनंत गीतेंना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचीही ताकद मिळणार आहे आणि तटकरेंना पाडण्याचा पवारांनीच निर्धार केला असेल तर रायगडमधली निवडणूक चुरशीची होऊ शकते. Bureau report, Saam T V news.